Malika Talksमध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा मेच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली ही कुसुमताईला म्हणत असते की कुसुमताई, माझं अर्जुन सरांवर खूपच प्रेम आहे गं, पण त्यांना माझ्यावर प्रेमच नाही आणि मी माझ्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त केल्या पण त्यांनी माझ्याबद्दल काहीच वाटत नाही आणि त्यां ते माझ्यावर बिलकुलच प्रेम करत नाही आणि माझं खूपच मन दुखवलं गेलेलं आहे गं, असं सुद्धा आता सायली आता रागाने आता आणि ती खूपच रडत आता कुसुमताईला सांगत असते. आता सायलीच्या भावना ह्या खूपच दुखून गेलेल्या असते, कारण की अर्जुन अर्जुनच्या प मनामध्ये आता सायलीबद्दल काहीच नसते. आता इकडे आता कुसुम ही खूपच चिडलेली असते आणि ती आता ऑफिसमध्ये आता सा अर्जुनच्या ती ऑफिसमध्ये जाते आणि आता तिथे खूपच जाऊन राडा घालत असते आणि म्हणते कुठे आहे अर्जुन वकील आणि मिस्टर अर्जुन असं म्हणत ती आता तिथे जाते. आता तिथे आता अर्जुन आता म्हणतो की कुसुमताई तुम्हाला काय झालेलं आहे, आता तुम्ही एवढ्या ओरडत का बरं आहे? तेव्हा आता कुसुम आता अर्जुनला म्हणत असते तुला थोडं तरी काही वाटत नाही आहे का रे तुला सायलीसोबत असं करताना? तेव्हा आता अर्जुन आता साय कु कुसुमताईला म्हणत असते कुसुमताई थोडं तुम्ही धीर धरा, थोडा श्वास घ्या आणि मला थोडं सांगा की काय झालेलं आहे म्हणून आणि तुम्ही अशा का चिडलेले आहात? ते आता कुसुम आता अर्जुनला म्हणत असते की तुला थोडंसं माझ्या बहिणीबद्दल काही वाटत नाही आहे का आणि तू तिच्या मनासोबत खेळताना तुला थोडंसं काही वाट वाट वाटलं नाही का? आणि तिची तिने तुझ्या परिवारासोबत किती काय केलं आणि तिने सर्व काही ती तिने आपल्यावर गुंडांचं सर्व काही सहन केलं आणि गुंडा गुंडांनी तिच्यावर हमलासुद्धा केलेला होता, ते सर्व तिने सहन केलं आणि तुझ्या घरच्यांसाठी सुद्धा तिने किती काही केलं आणि तुझ्या बाबांनासुद्धा जेलमधून तिनेच वापस आणलं आणि महिपतच्या केसमधून सुद्धा तिनेच त्यांना सुटका करून दिली आणि हे सर्व करून आता तुला तिच्याबद्दल काहीच नाही वाटत का? आणि सर्व काही तू बेमान झालेला आहे आणि इकडे तू सर्व काही मतलब आता तुझा पूर्ण झालेला आहे म्हणून तू माझ्या माझ्या सायलीला सर्व काही आता तू तिच्यावर चिडत आहे आणि तिला आपल्यापासून दूर करत आहे असं सुद्धा आता कुसुम आता अर्जुनला म्हणत असते. आणि तू खूपच मतलबी माणूस आहे आणि तू काय दगडाचा बनलेला आहे का, तुला भावना नाही आहेत का? आणि असं सुद्धा आता कुसुम आता अर्जुनला म्हणत असते. तेव्हा आता अर्जुन आता वारंवार आता कुसुमला म्हणत असतो की कुसुमताई काय झालेलं आहे थोडं मला सांगाल का तुम्ही, आणि थोडा श्वास घ्या आणि बसा आणि सांगा मला. तेव्हा आता कुसुम आता खूपच फार चिडलेली असते आणि ती अर्जुनला तर खूपच बोलत असते आणि ती म्हणते की अर सायलीने तुझ्या परिवारासाठी किती काय केलं पण त्याची तुला काहीही कदर राहिलेली नाही आणि तू बिलकुलच मतलबी झालेला आहे असं सुद्धा आता कुसुम आता अर्जुनला म्हणत असते. तेव्हा आता चैतन्य आता तिथेच असतो आणि तो आता अर्जुनच्याच ऑफिसमध्ये आलेला असतो. आता हे सर्व काही आता टॉम अँड जेरीसारखे अर्जुन आणि कुसुम इकडे झगडत असतात तेव्हा आता चैतन्य मनातल्या मनात खूपच हसत असतो आणि आता चैतन्यसुद्धा आता कुसुमला म्हणत असतो की कुसुमताई थोडं सांगाल का की काय झालेलं आहे? तेव्हा आता कुसुम आता चैतन्याला म्हणत असते की ह्या तुझ्या चिडक्या बिब्यानी तुझ्या काय केलेलं आहे माहीत का माहिती आहे का? यांनी सायलीसोबत खूपच रुडली याने रागाने बोललेला आहे आणि सर्व काही तिला आपल्यापासून दूर करत आहे तो, असं सुद्धा आता कुसुम आता चैतन्याला सांगत असते. आणि सायलीने तुमच्यासुद्धा तुमचीसुद्धा मैत्री एक करून दिली, तुम्हा दोघांनासुद्धा एक करून दिलेला आहे, हे सुद्धा तुला माहिती आहे ना? तेव्हा चैतन्य आता म्हणते की हो, सर्व काही मला माहिती आहे कुसुमताई, आणि आता सांगाल का की काय झालेलं आहे म्हणून? तेव्हा आता कुसुम म्हणते की याच सायलीचं याच्यावर खूप प्रेम आहे, पण हा सायलीवर प्रेमच करत नाही असं म्हणते. तेव्हा आता चैतन्य आता कुसुमला म्हणत असतो की काय काय म्हटलं कुसुमताई, तुम्ही एकदा पुन्हा सांगाल का? तेव्हा आता कुसुम म्हणतो कुसुम म्हणते की सायलीचं ह्या अर्जुनवर खूप प्रेम आहे, पण हा कुसुम हा त्या सायलीवर प्रेमच करीत नाही आणि याचं तर सायलीवर प्रेमच नाही. आता हे सर्व काही ऐकल्याच्यानंतर आता अर्जुनला खूपच आनंद झालेला असतो. आता इकडे अर्जुन आता कुसुमला म्हणतो की कुसुमताई, तुम्ही काय सांगितलं, सायलीचं माझ्यावर प्रेम आहे हे तर मला माहीतच नव्हतं आणि जर मला माहीत असतं तर मी असं कधीच केलं नसतं, कारण की माझंसुद्धा सायलीवर खूपच प्रेम आहे, असं आता अर्जुन हा कुसुम कुसुमला म्हणत असतो. तेव्हा आता कुसुम म्हणतो की तू खोटं बोलत आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही नाही कुसुमताई, मी खोटं बोलत नाही आहे, माझंसुद्धा सायलीवर खूप प्रेम आहे आणि मी त्याला आतापर्यंत याच्यासाठी सांगितलं नाही की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये जे काही होतं ते ते जर पाहून जर सा मिसेस सायलीच्या भावनांना मी जर असं केलं नसतं तर त्या मला सोडून गेलेल्या असत्या आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरीमध्ये मॅरेजमध्ये जे काही लिहिलेलं होतं त्या त्यानुसार जर मी वागलो नसतो तर सायली मला सोडून गेलेल्या असते, याची मला खूपच भीती होती, म्हणूनच मी सायलीसोबत असं वागत होतो. असं आता हे सर्व काही सत्य आता कुसुमला आता अर्जुन सांगून देतो. आता कुसुमला हे सर्व काही सत्य ऐकल्याच्या नंतर आता कुसुम आता मित्रांनो आता सायली आणि अर्जुनला ती एक करणार आहे आणि आता सायली आणि कुसुमला तर सत्य माहिती झाल्याच्यानंतर सायली आणि अर्जुनचं पुन्हा एकदा आता कुसुम हे लग्न लावून देणार आहे. आता इकडे पूर्ण आजीला सर्व काही सत्य आता सायली ही सांगणार आहे. आता सर्व काही सत्य सांगितल्याच्या नंतर आता अर्जुन आणि सायली अर्जुन सायलीला सायली अर्जुनला एकमेकांना दोघांना ते दोघंजणं प्रपोज करणार आहेत आणि सर्व काही सत्य पूर्णाजीला सांगून पुन्हा पूर्णाजी ह्या दोघांना दोघांचं लग्न लावून देतील. आता मित्रांनो, तर या मालिकेमध्ये आपल्याला पुन्हा एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो, या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय करतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा. ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.